विचार बदला, आयुष्य आपोआप बदलून जाईल. एका शहरात रेल्वे स्टेशनवर एक भिकारी राहत होता. तो दररोज तिथे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असे. एक दिवस तो भीक मागत असताना त्याला एक उंच, स्मार्ट, सुटबूट घातलेला माणूस दिसला. त्याने विचार केला, हा माणूस खूप श्रीमंत दिसतोय, कदाचित याच्याकडून मला भरपूर पैसे मिळतील. तो त्या उंच माणसाजवळ गेला आणि भीक मागू लागला. तेव्हा त्या माणसाने त्याला विचारले, तू नेहमी लोकांकडून मागतोस, पण कधी कोणाला काही दिलंस का? भिकारी म्हणाला, साहेब, मी भिकारी आहे, माझ्याकडे काहीच नाही, मी देणार तरी काय? त्या उंच व्यक्तीने खंबीरपणे उत्तर दिलं, जर तुझ्याकडे कोणाला देण्यासाठी काहीच नाही तर मागायचा अधिकारही तुला नाही. मी एक व्यापारी आहे, मला फक्त देवाणघेवाण समजते. जर तुझ्याकडे मला काही देण्यासारखं असेल तरच मी तुला काही देऊ शकतो. असं सांगून तो माणूस ट्रेनमध्ये बसून निघून गेला. भिकारी त्या माणसाच्या बोलण्यावर खूप विचार करू लागला. त्याच्या शब्दांनी त्याच्या मनावर खोल परिणाम केला. त्याला जाणवलं की कदाचित मला भीक यामुळेच कमी मिळते कारण मी लोकांना काही देतच नाही. पण लगेचच त्याच्या मनात विचार आला, पण मी देणार तरी काय, मी तर भिकारी आहे. हा विचार त्याच्या मनात 2 दिवस सतत चालू होता. तिसऱ्या दिवशी तो स्टेशनच्या आजूबाजूला बसलेला असताना त्याची नजर काही फुलांवर गेली, जे स्टेशनजवळच्या झाडांवर फुलले होते. त्याला विचार आला, का नाही मी भीक मागणाऱ्या व्यक्तींना त्या मोबदल्यात एखादं फूल देऊ? त्याला हा विचार खूपच आवडला. त्याने झाडांवरून काही सुंदर फुलं तोडली आणि भीक मागण्यासाठी ट्रेनमध्ये गेला. आता जेव्हा कोणी त्याला पैसे देई, तो त्यांना हसून एक फूल देई. लोक त्याचे फूल आनंदाने स्वीकारू लागले. काही दिवसातच त्याने पाहिलं की मला आता जास्त लोक भीक देतात. जेव्हा माझ्याकडे फुलं असतात तेव्हा मला भरपूर पैसे मिळतात, पण जेव्हा फुलं संपतात तेव्हा पैसे मिळत नाहीत. आता हे त्याचं रोजचं काम झालं. एक दिवस तो स्टेशनवर फुलं देत होता, तेव्हा त्याने पुन्हा त्या उंच व्यक्तीला ट्रेनमध्ये बसलेलं पाहिलं, ज्याने त्याला जीवनाचा मार्ग दाखवला होता. भिकारी लगेच त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, आज माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फुलं आहेत, तुम्ही मला काही भीक द्या आणि मी तुम्हाला फुलं देईन. त्या माणसाने त्याला काही पैसे दिले आणि भिकाऱ्याने त्याला सुंदर फुलं दिली. ते पाहून तो व्यापारी म्हणाला, वा, काय सुंदर विचार, आता तू पण माझ्यासारखाच व्यापारी झालास. हे ऐकून भिकाऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य आलं. त्याला जाणवलं की त्याने आता आपल्या जीवनात काहीतरी मोठं साध्य केलं आहे. तो स्टेशनवर उतरला आणि जोरात आकाशाकडे बघून म्हणाला, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. लोकांनी पाहिलं आणि विचार केला की हा भिकारी बहुतेक वेडाच झाला आहे. पण दुसऱ्या दिवशीपासून तो भिकारी त्या स्टेशनवर दिसलाच नाही. 6 महिन्यानंतर त्या स्टेशनवर 2 सूटबूट घातलेले व्यापारी भेटले.
त्यापैकी एकाने दुसऱ्याला विचारलं, तुम्ही मला ओळखलत का? दुसरा म्हणाला, नाही, माझ्या मते आपण पहिल्यांदाच भेटतोय. पहिला हसून म्हणाला, नाही, आपण तिसऱ्यांदा भेटतोय. पहिल्यांदा तू मला काही दिलं नाहीस, दुसऱ्यांदा मी तुला फुलं दिली होती. दुसरा व्यापारी अचंबित झाला आणि म्हणाला, अरे हो, तू तोच भिकारी आहेस, पण आता सुटाबुटात काय करत आहेस? तो भिकारी हसून म्हणाला, हो, मी तोच भिकारी आहे, पण आता मी एक मोठा फुलांचा व्यापारी झालो आहे. तुम्ही मला जीवनाचा खरा नियम सांगितला, देणं आणि घेणं. मी लोकांना फुलं दिली आणि त्यांनी मला त्यांची किंमत दिली. त्यांनी मला भीक दिली नाही, त्यांनी माझ्या फुलांची किंमत चुकवली. माझ्या दृष्टिकोनातून मी भिकारी होतो, पण लोकांच्या दृष्टिकोनात मी व्यापारी झालो होतो. आणि जेव्हा तुम्ही मला दुसऱ्यांदा भेटलात आणि म्हणालात की मी व्यापारी आहे, तेव्हा माझ्या डोळ्यात प्रकाश आला. मला जाणवलं, मी मोठं काही करू शकतो. त्याच विश्वासामुळे मी फुलांचं दुकान सुरू केलं आणि आता माझा फुलांचा मोठा व्यवसाय आहे आणि त्याच कामासाठी मी आज दुसऱ्या शहरात चाललो आहे. दोघंही व्यापारी एकत्र स्टेशनवर उतरले आणि आपल्या व्यवसायाच्या गोष्टी करत निघून गेले. या कथेतून आपण खूप काही शिकू शकतो. आपल्या आयुष्यातले खरे बदल आपल्या विचारांतून सुरू होतात. जर आपण नेहमी दुसऱ्यांना छोटं समजत राहिलो तर कधीही मोठं होऊ शकत नाही. पण जेव्हा आपण दुसऱ्यांना मोठं मानायला लागतो तेव्हाच यशाचा प्रवास सुरू होतो. देणं आणि घेणं हा निसर्गाचा नियम आहे. कोणत्याही यशस्वी माणसाकडे पाहिलं तर तो नेहमी काही ना काही समाजाला देतो आणि त्या बदल्यात यश मिळवत असतो. यश आपल्या मनाच्या शक्तीत असतं. विचार बदला, जीवन बदलेल. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचं मूल्य समजून घ्या, काही ना काही द्या आणि बघा कसं यश आपोआप तुमच्याकडे येतं. मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. जसं तुम्ही विचार करता तसंच आयुष्य घडतं, म्हणून विचारात बदल घडवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.